सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, आचारसंहिता शिथिल करण्यासाठी आयोग आता कोर्टात जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. जिथे निवडणुका झाल्या तिथे 21 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता आहे, त्याचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. आता आचारसंहिता शिथिल करण्यासाठी आयोग कोर्टाकडे परवानगी मागणार आहे. 264 ठिकाणी आज मतदान प्रक्रिया पूर्ण झाली, मात्र या मतदानाचा निकाल 21 डिसेंबर रोजी लागणार आहे आणि तोपर्यंत आचारसंहिता असणार आहे. मात्र हीच आचारसंहिता शिथिल करण्यासाठी आयोग कोर्टाकडे परवानगी मागणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती?
हेमाली, राज्य सरकार आयोगाच्या वतीने आता एक नव्यानं हालचाल होताना दिसून येते. एका बाजूला आजच नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार राज्यात आज ज्या ज्या ठिकाणी नगर परिषद आणि नगरपंचायतीचं मतदान झालेलं आहे अशांना सुद्धा 20 तारखेपर्यंत आचारसंहिता लागू होती. मात्र याच्यामध्ये एक दिलासा मिळावा यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने कोर्टामध्ये एक विनंती अर्ज दाखल केला जाणार आहे. त्यामुळे जी आचारसंहिता आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जिथे जिथे नगर परिषदेचं मतदान झालेलं आहे तिथे दिलासा मिळावा, कारण की जवळपास 2 ते 3 आठवडे हे जास्त अतिरिक्त आचारसंहिता राहिली तर तिथल्या वेगवेगळ्या विकास कामांना आणि इतर प्रशासकीय कामकाजाला मर्यादा येते, त्याचा फटका कुठेतरी बसू नये यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने अशा स्वरूपाची पावलं उचलण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून कोर्टात जाण्याची शक्यता सुद्धा आहे.
नक्की. धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.